नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे महाराष्ट्र शासनाची 50% थकबाकी जी सवलत आहे घरपट्टी नळपट्टी यासाठी, त्याला नागरिकांचा ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यासाठी आज आपण सर्व ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. शेवटचा दिवस असल्यामुळे सांगा, आपलं नाव सांगा.
माझे नाव दत्तात्रय बंडू खोमणे. आज मी ग्रामपंचायतमध्ये 50% सवलत असल्यामुळे घरपट्टी भरण्यास आलेलो आहे. माझे घरपट्टी 4767 आहे, 843. 50% सवलत भेटल्यामुळे आम्ही भरून टाकले आहे लगेच.
याबद्दल आपण ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्यांना काय सांगू इच्छिता?
अशी दरवर्षी त्यांनी योजना काढावी 50% सवलतीची, हे सांगू इच्छितो. आणि चांगली योजना आहे.
खूप छान प्रतिक्रिया दिली. तावरे साहेब, सांगा आपलं.
काय नाही, ओके चालायचं.
नाही नाही, आपली
पैसे भरायचं चालवले. 50% सवलतीमुळे सगळेजण आलेले आहेत. पैसे भरतात.
सर्व खुश आहेत ना?
हा, सर्व खुश आहेत. एकच नंबर आहे.
एकच नंबर म्हणजे काय आता हे झालंय का?
बाजार आहे बाबा.
अन्न सर्व माग.
अण्णांना घ्यायचं ना? नाही घ्यायचं ना, घ्यायचं घ्यायचं.
तू बी घ्या.
मला नको.
मग कशाला ठेवला?
मी मागितलं.
आता तुम्हीच म्हणला इथं ठेवा.
पाण्याचीच बाटली ना. हो, आपण कशासाठी आले?
1681.
किती आहे आपली?
तुमची 1681 भरायची, इथं तुमची थकीत
बर, ह्याला सवलत काय?
2502 आहे ना, ती तुमची चालू म्हणजे पूर्ण भरायची तुम्हाला. ही 1681 भरावं लागेल, थकीतची 50% भरायची, चालूची पूर्ण भरायची, ही एवढी भरायची.
हॅलो.
थांबा, आलेलं आहे तिथं.
होय, आता ही जी योजना आहे याच्याबद्दल आपण समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी आहे.
नाव सांगा आपलं. नाव सांगा.
पंकज चकोर.
प्रतिक्रिया द्या आपली.
आता माझी 1681 रुपये मला घरपट्टी भरायची, माझे होते तसे 3200 रुपये. मला निम्मी सवलत भेटल्यामुळे मी समाधानी आहे.
ग्रामपंचायत प्रशासनाला आपण काय सांगू इच्छिता?
ग्रामपंचायत प्रशासनाचा अतिशय चांगला उपक्रम आहे. असाच उपक्रम परत चालू करावा वर्षाने, म्हणजे लोक परत घरपट्टी भरतील आणि सवलत मिळेल लोकांना, लोकांचा फायदा होईल, पंचायतीचा फायदा होईल.
आता आलंय ना.
असंही कोण दोन दोन वर्ष घरपट्टी भरत नाही आणि अशी जर योजना आली तर लोक नक्कीच योजनेचा लाभ घेतात आणि काय का होईना पंचायतीला वसूल होतो.
25-25 वर्षाच्या थकबाक्या आहेत आपल्या ग्रामपंचायतच्या, त्यांनी आता याचा लाभ घेतलेला आहे, त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
नाही, चांगलं आहे. काय आहे, लोकांचे कामकाज अडल्याशिवाय लोक ग्रामपंचायत फिरकत नाहीत. 25 वर्षांनी फायदा पंचायतीला त्यांचे पाय लागले, हे पंचायतीच बाकी म्हणायला लागले.
खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद. आपल्याला ग्रामस्थांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्रामस्थांचा प्रतिसाद प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. लोकांनी जवळजवळ भरपूर फायदा करून घेतला आहे. ज्यांना फायदा करून घ्यायचा त्यांनी फायदा करून घेतला आहे. आता हे पुढे बसलेले घोडे करत आहेत, ह्यांचे जवळजवळ 9723 रुपये यांना सवलत मिळाली.
हा हा
यांची 21,000 रुपये पट्टी होती, 1303, त्यांनाच 9723 रुपये सवलत मिळाली. त्या पद्धतीने लोकांनी जास्तीत जास्त सवलतीचा
राहिलेल्या वेळेत फायदा घ्यावा,
फायदा करून घेतला पाहिजे.
हे कर्मचारी आज जवळजवळ एक आठवडा झालं जेवण अथवा कोणत्याही याचा विचार न करता या ठिकाणी कार्यालयाला पूर्ण वेळ देत आहेत आपला, त्यामुळं त्यांचंही पहिलं ग्रामस्थांच्या वतीने कौतुक व अभिनंदन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाव सांगा.
प्रदीप जगताप.
बरं, आपण कशासाठी आला आहात?
घरपट्टी भरण्यासाठी.
किती आहे आपली?
आपले 39,000.
39,000. बरं, आता आपल्याला किती सवलत मिळते यामध्ये?
50%.
याबद्दल आपण का समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
बरं, ग्रामपंचायत प्रशासनाचे काय आपण मत काय व्यक्त करू शकता त्यांच्याबद्दल?
त्यांनी दरवर्षीप्रमाणे असंच केलं तर सगळी घरपट्टी भरत जातील ना.
आणि त्याबद्दल आपल्याला समाधान आहे ग्रामपंचायत सर्व सदस्यांबद्दल?
हो, आहे समाधान.
चांगला उपक्रम हा आणल्याबद्दल. इतर गावांमध्ये, बऱ्याच गावांमध्ये हा उपक्रम नाही आहे.
हो, आपल्या गावात केलं चालू.
मांडवगण फराटाने विचार करून त्यामुळं खूप म्हणजे सर्व ग्रामस्थांचा अतिशय महत्त्वाचा फायदा झालेला आहे यात. खूप छान प्रतिक्रिया दिली. 2च मिनटं दे फक्त लगेच. बरं, कसा प्रतिसाद मिळत आहे?
भरपूर प्रमाणात प्रतिसाद आहे लोकांचा. लोक आवर्जून येऊन आपली पाणीपट्टी आणि घरपट्टी 50% सवलत घेऊन भरत आहेत.
महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज व आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.